सलोनी, जसे की आपण पाहतोय, मी फुरसुंगी या परिसरामध्ये आलो आणि जसं की आपण पाहतोय, आगामी नगराध्यक्ष इलेक्शन या महोत्सवावरती मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांच्या मतदार यादीच्या नागरिकांची जी मत यादी जी आहे ती हेराफेरी झाल्यामुळं नागरिक या ठिकाणचे संतापजनक परिस्थितीमध्ये, चिंताजनक परिस्थितीमध्ये या ठिकाणी जमा झालेले आहेत. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज फुरसुंगी ग्रामपंचायतीचे जे सीओ आहेत प्रसाद शिंगटे यांची देखील नागरिकांनी भेट घेतलेली आहे. आगामी नगराध्यक्ष येऊ घातलेल्या इलेक्शन पिरियडमध्ये अशा पद्धतीने जर का मतदार यादीची हेराफेरी होत असेल तर आम्ही कशा पद्धतीने कमी वेळेमध्ये इलेक्शनची तयारी करायची आणि आगामी नगराध्यक्षाची निवडणूक लढवायची असे प्रश्न घेऊन ते सर्वजण आज या ठिकाणी जे सीईओ आहेत प्रसाद शिंगटे यांची भेट घेतलेली आहे. आपल्यासोबत विशाल नाना हरपळे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण सीईओंना भेटलेला आहात, मागणी आपण मांडलेली आहे. काय नेमकी आताची परिस्थिती आहे, काय हेराफेरी झाली आणि काय आता तुमची मागणी आहे, काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर जनतेला जे हवं आहे ते सीओ साहेबांच्या समोर मांडणी करण्यासाठी मी जनतेच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर नगर परिषद स्थापन झाल्याच्या नंतर जी काही शासकीय प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे प्रभाग रचना करणं, त्याच्यानंतर आज आरक्षण सोडत झाली नगराध्यक्षपदाची, त्याच्यानंतर निवडणूक याद्यांचा प्रोग्राम सुरू आहे. तर प्रारूप प्रसिद्ध याद्यांमध्ये बऱ्याचशा त्रुटी या ठिकाणी आम्हाला ज्यावेळेस याद्या आम्हाला PDFमध्ये मिळाल्या, आम्ही आमच्या स्वतःचे पैसे भरून या ठिकाणी याद्या झेरॉक्स मशीनमधून उपलब्ध केलेल्या आहेत. तर ते ज्यावेळेस आम्ही छाननी करायचा प्रयत्न केला त्यावेळेस असंख्य चुका या ठिकाणी आम्हाला निदर्शनास आल्या आणि त्या चुका जनतेच्या वतीनं सीओ साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे नागरिकांच्या वतीने आमचं लोकप्रतिनिधीचं असतं. त्याप्रमाणे आम्ही नागरिकांसाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि ज्यावेळेस ज्या चुका आम्ही सीओ साहेबांपुढे मांडल्या त्याच्यामध्ये प्रथमतः ज्यावेळेस प्रभाग रचना झाली होती त्यावेळेस प्रभाग कशा पद्धतीने काम थोडं चुकलं होतं ते त्यांच्या निदर्शनास आणलं होतं. त्यांनी ते स्पष्टपणे सांगितलं होतं की चूक जर झाली तर मी ॲक्सेप्ट करणारा सीओ आहे, मी वेगळं काही काम करत नाही, मला काम छान करायचं या भागामध्ये. आणि खरंच ते सपोर्टिंग सीओ आहेत. कारण मी काय कुणाचं इथं म्हणजे कुणाचं पाठिंबा देण्यासाठी नाही उभं राहिलेलो, परंतु जे सत्य आहे ते मला मांडायची सवय आहे आणि सत्याच्या लढ्याच्यात आज या न्यूज चॅनलवर मी बोलतोय. त्याच्यामुळे सीओ साहेबांनी बऱ्याच वेळा सांगितलं की जे चुकलंय ते मला चूक निदर्शनास आणून द्या, बदल करायचं काम ते माझं आहे प्रशासक म्हणून. तर त्या आज आज जी परिस्थिती आहे ती निवडणूक याद्यांची. निवडणूक याद्या छाननी करत असताना असं घडलंय की काही प्रभागातले लोक दुसऱ्या प्रभागामध्ये, दुसऱ्या प्रभागातले लोक या प्रभागामध्ये, हे सगळं करत असताना खरं तर प्रभागनिहाय स्थानिक रहिवासी हा त्या प्रभागामध्ये असला पाहिजे, हे खरं तर निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्स आहे. त्याच्यानंतर प्रभागाची संख्या आणि मतदारांची संख्या ही बऱ्यापैकी समसमान असायला हवी, आवश्यकता आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर प्रभागाच्या बाहेर असलेले मतदार ते त्या प्रभागामध्ये स्थलांतरित करता येतात, तसं आपल्याला त्या ठिकाणी पुरावा द्यावा लागतो. त्याच्यानंतर ज्या ज्या वेळेस ह्या प्रभाग रचना म्हणजे मतदार यादी सुरू आहे त्याच्यामध्ये दुबार नावं नसावीत, मयत नावं नसावीत. त्याच्यानंतर काही मयत नावांच्या समोर सांकेतिक चिन्ह देऊन ते त्या ठिकाणी ओळखीसाठी काही पुरावा त्याला द्यायला लागतात. आणि हे सगळ्या गोष्टी जर आपल्याला आढळून आल्यात तर आपण त्या पद्धतीचं एक पत्र सीओ साहेबांना खरं तर हरकत घ्यायच्या अगोदर मी असं सांगायला आलो की बाबा शासनाने आता एक चांगला संकल्प सुरू आहे की बाबा काही गोष्टी जर चुकल्या तर त्या आम्हाला हरकतीच्या द्वारे सांगा. आणि हे सगळं सांगत असताना जर तुमची प्रभाग रचनेबरोबर तुमचं नगराध्यक्ष सोडत, त्याच्यानंतर आरक्षण सोडत वाढणे आहे आणि मतदार याद्या, त्याच्या प्रत्येक प्रोग्राममध्ये एक 4-5 दिवसाचं एक्सटेंड मिळालेलं आहे. तर इतर ठिकाणी जर काही चुका झाल्यात म्हणून एक्सटेंड काही 4-5 दिवसाचं जर मिळाल्यात तर आता हे काम खरं ग्राउंड लेवलचं खूप मोठं काम आहे. आज 87,000 मतदार जर या फुरसुंगी बेकरानगर आणि उरुळदेवाच्या भागामध्ये जाऊन जर पाहायचं म्हणलं तर अगदी प्रशासनाला ते अशक्य आहे. कारण आता नवीन नगर परिषद आहेत, कर्मचारी नवीन आहेत, त्यांना या भागातल्या बिलकुल कल्पना नाही आहेत. जरी स्थानिक लेवलचे काही कॉन्ट्रॅक्ट बेसवर कर्मचारी असतील तर जर फुरसुंगीतल्या कर्मचाऱ्याला उरुळीचं किंवा बेकराचं काम मिळालं तर त्यालाही ते बिचारायला अशक्य आहे सांगणं. आणि ज्या फुरसुंगी बेकऱ्या आणि उरुळी देवाच्या ज्या कर्मचाऱ्याला गावातली माहिती जर सांगायची तर त्या बिचाराला इथे सांगणं अशक्य आहे. त्यामुळे त्यांनी मग शेवटी लास्टला जे काही ठराविक कालावधीमध्ये जर त्यांना ते प्रभाग रचनेचं मतदार यादीचं काम दिलं असेल तर कुठंतरी त्या मतदार यादीचा पत्ता पाहून त्यांनी नंतर नंतर मग ते काम आपलं सोपं करायचा प्रयत्न केला. जेवढं शक्य आहे तेवढं ते मतदार यादीत कुठला कुठे गेला त्याचे क्रमांक टाकून त्यांनी तो प्रयत्न केला, हे मला पण माहिती आहे. परंतु हे सगळं करत असताना आता काही गोष्टी त्यांच्याकडनं अनावधानाने राहिल्या, त्याही आपण नागरिकांनी मान्य केलं पाहिजे. नागरिकांनी आता स्वतःहून जर आपलं नाव दुसऱ्या प्रभागामध्ये गेलंय तर ते माझ्या प्रभागामध्ये परत कसं येईल ह्याच्यासाठी परत थोडंसं त्यांनी काही अर्ज दिलेत, त्याला काही पुरावे जोडायचे, त्या पद्धतीने तिथं नागरिकांनी पोचायचंय. प्रत्येक नागरिकाला इथं आपलं कामधाम सोडून येणं शक्य नाहीये. आणि ज्यावेळेस मतदार म्हणून आम्ही प्रत्येकाच्या दारात ज्या ज्यावेळेस जातो मतदान मागण्यासाठी, तर आम्ही आता पुढाऱ्यांनी मतदारांच्या आधीच दारामध्ये गेलं पाहिजे. आपलं नाव या ठिकाणी चुकलंय, या ठिकाणी बरोबर आहे, हे या भागामध्ये गेले, ते या भागामध्ये आलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. मग तुम्हाला निवडणुकीसाठी मतदारांच्या दारात जायला जमते आणि आता मतदार यादीसाठी जमत नाही का? तर पुढाऱ्यांनी ते काम केलं पाहिजे आणि नागरिकांना रिलीफ दिला पाहिजे. नागरिकांचा संभ्रम नक्की आहे की मी या प्रभागातून त्या प्रभागात गेलो, त्या प्रभागात ह्या प्रभागात कुणी केलं, का केलं. आता याच्यामध्ये काही राजकारण करायची गरज नाहीये. आपण आपलं ते उरलेल्या 4 दिवसामध्ये चांगलं काम करू आणि जे नागरिक त्या ठिकाणी गेले ते नागरिक ह्या ठिकाणी आले त्यांना त्यांच्या त्यांच्या जागी पोहोचवण्याचं आपण प्रामाणिकपणे काम करू. हे सगळं होत असताना सीओ साहेबांनी सांगितले अर्ज करा, त्याचे पुरावे द्या, आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमची टीम येईल, व्हेरिफिकेशन करेल, ते सत्य असेल तर तो मतदार त्या ठिकाणी त्याच्या जागेवर जाईल, ते चुकीचं असेल तर तुम्ही कुणी जरी अर्ज केला तर त्याला काही आज आमच्याकडनं रिलीफ मिळणार नाही. परंतु उदाहरण एक द्यायचंच म्हटलं तर बेकरेनगरमध्ये काही 1-2 असे प्रभाग आहेत की 2-2, 2,500-2,500 मतदार ह्यातले त्या आलेत, त्याच्यातले ह्याच्यात आलेत. कारण ठीक आहे, कर्मचाऱ्याला आता कदाचित माहित नसेल म्हणून गेला असेल असं आपण शक्यता धरूयात. दुसरी गोष्ट, उदाहरण गावामधलं जर द्यायचं म्हटलं तर इथं वार्ड क्रमांक 5चे सुद्धा काही नागरिक आहेत. मी वार्ड क्रमांक 6 मध्ये पण आहे, वार्ड क्रमांक 8 मध्ये पण आहे, कारण मी माझ्या घराच्या दोन्ही बाजूला ते वार्ड आहेत शेजारी शेजारी साधारण 50 फुटाच्या अंतरावर. त्याच्यामुळं वार्ड क्रमांक 8 मध्ये जो वार्ड क्रमांक 7 मधला जो एरिया आहे, वार्ड क्रमांक 7 मधला प्रभागात जो एरिया दाखवला आहे त्याचं मतदान वार्ड क्रमांक 8 मध्ये गेलंय आणि ते 7 मध्ये राहत आहेत. त्याच्यामुळं 7 मधला मतदार हा 7 मध्येच असावा ही माझी प्रामाणिक भूमिका आहे. त्याच्यामध्ये माझ्या डोक्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही आहे, परंतु अनावधानानं कर्मचाऱ्याला माहीत नसेल, त्याच्याकडनं ते एक आडनाव हरपळे कामटे हरपळेमध्ये राहतो, कामटे कामटेआळीमध्ये राहतो असं म्हणून जर त्याला ती वाटलं असेल तरी ते त्या कदाचित केलं असेल, आपण धरून चालूया. म्हणजे वार्ड क्रमांक 7 मध्ये जो एरिया आहे तो एरिया वार्ड क्रमांक 7 मध्येच राहिला पाहिजे. त्याचे जर मतदार चुकीने म्हणा किंवा जाणून बुजून जरी काय गेले असतील पलीकडं तर ते त्यांचं नाव त्या ठिकाणचं त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये राहिलं गेलं पाहिजे. नाही तर असं होईल की एखादा प्रभाग जर 3000 आता मतदारांचा असेल तर त्या ठिकाणी त्याच्या प्रभागामधले जर हजार मतदार जर दुसऱ्या ठिकाणचे आले असतील आणि ॲक्च्युअलमध्ये त्या प्रभागामध्ये जर सगळ्या वाड्या वास्ते जर मोजमाप केलं, ॲक्च्युअलमधले मतदार मोजले तर मतदानच त्या ठिकाणी 2000 आहे. मग तेही संभ्रम होत होतील बिचारे की बाबा आपले इथं मतदानच 2000 आहे आपल्या वाड्या वास्त्यांचं, आपल्या इथं 1000 मतदान कुठून वाढले, तर तेही शहानिशा करतील. आणि एखाद्या प्रभागामध्ये लोकसंख्येने प्रभाग जर 5000 आहे आणि त्याच्या पाठीमागं कुठले तरी 2-3 हजार मतदान जर दुसऱ्या भागातले या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी त्याला जर 9-10 हजारमध्ये मतदारांमध्ये जर लढत करायला लागली तर ती अशक्यप्राय लढत आहे. त्यामुळं नागरिक कुठे विरोध करत नाहीये, बिलकुल पुढारी कुठे विरोध करत नाहीये, प्रशासनही विरोध करत नाही, पण आपण प्रशासनाला त्यांच्या झालेल्या चुका त्यांच्या निदर्शनास आणल्या तर ते त्या ठिकाणी त्याच्यामध्ये बदल करून द्यायला तयार आहे.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आगामी येऊ घातलेल्या नगराध्यक्ष निवडणुकीमध्ये जे मतदार यादीमध्ये झालेली जी अदलाबदली आहे, फुरसुंगी असेल, देवाची उरुळी असेल, फुरसुंगीतल्या मतदार यादीतली नावं देवाची उरुळीमध्ये गेलेली आहेत, भेकराईनगरच्या मतदार यादीचे नावं फुरसुंगीमध्ये आलेले आहेत, फुरसुंगीचे भेकराईनगर या परिसरामध्ये गेलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये अदलाबदली झालेला असेल तर निश्चितच चिंता करण्याची गरज नाही. तर सिंगते यांनी देखील अतिशय नगर परिषदेमध्ये येऊ घातलेल्या इलेक्शनबद्दल नागरिकांच्या मनात चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली आहे, तर त्या सगळ्या गोष्टीचा तोडगा निश्चितच आम्ही करण्यासाठी तयार आहोत. त्यासाठी आपण प्रत्येकाने सुजन नागरिक म्हणून आमच्यापर्यंत येऊन आपले अर्ज मांडावे, त्या अनुषंगाने आम्ही सगळ्या घटनेची पाठपुरावा करू आणि निश्चितच त्याचं स्पष्टीकरणाअंतर्गत आम्ही ज्याला त्याला ज्या त्या मतदार यादीमध्ये जिथे होते त्या ठिकाणी आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर फुरसुंगीचे जे लोकनेते आहेत विशाल नाना हरपळे त्यांनी देखील आपलं स्पष्टीकरण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडलेलं आहे की यामध्ये सीओ काम करत असताना, प्रशासन काम करत असताना त्यांना लागणाऱ्या ज्या मूलभूत गरजा असतील किंवा त्यांना लागणारे जे सहकार्य असेल, मनुष्यबळ असेल, ते निश्चितच आपण पुढाऱ्याच्या माध्यमातून प्रतिनिधी म्हणून त्यांना करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू, अशी देखील माहिती विशाल नाना हरपळे यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. कॅमेरामन आदेश सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे, फुरसुंगी.